मागे मागे सकाळचे 9 वाजलेत. 27 तारखेचे लग्न, भयंकर असे लग्न आहेत. हे सगळे गँग चालले लग्नाला. चला जा.
त्याला इथं लगीन करून
बापू बापू काय म्हणते ते?
इकडं आणायचं माघारी तुला तिकडं.
आजीच्या मागे नाही तर कुणाच्या लागायचं बापू?
तिला तिकडंच लगीन करू, तिकडं झालो होतो माहेरला, याला सासरला, परत आम्ही येतो इकडं.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. सगळ्यांना गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज जर बघितलं पहिलं गुरुवारसुद्धा आहे आणि आज खरंच खूप लग्न आहेत. तशी जर बघायला गेली तर आमचे 5-7 लग्न ना, म्हणजे आता ते सोडूनच द्यावं लागणार आहे. त्या आता त्या लग्नाला कोण जाऊ शकत नाही. आता हे एका लग्नाला गेलेत, आई पण एका लग्नाला गेले. दुसरी गोष्ट परत म्हणजे गावातले सासूबाई, परत सासरे वगैरे सगळे मिळून ना वेळापूरला लग्नाला गेलेत, हे सांगलीला गेलेत आणि मी काय जाऊ शकत नाही. विशेष म्हणजे श्रेयाची जी मावशी आहे ना, दोघंही रुसते रुसू दे म्हटलं आता, कारण की गावातल्या गावातच लग्न आहे पण थोडं मळ्यात आहे लग्न. मग मला न्यायला कोणच नाही. मस्त जीव चटचट करते, गावातल्या गावात लग्न आहे, जायला काय हरकत नाही, पण न्यायला कोण नसल्यामुळं मग त्यांना मी सांगून टाकलेलं आहे की कालच मी काय येऊ शकत नाही. तर बरीच असं म्हणजे आज सगळ्या बायकांची धांदल उडली असेल, कारण बघा शक्यतो बायका सगळ्या लग्नातच जेवून येणार. मग सकाळची देवपूजा, परत गुरुवारची पूजा आणि गडबड दुसरी लग्नाला तयार व्हायची गडबड, ते सगळे आज सगळ्यांच्या घरात धांदल. सई म्हणते की आई सकाळ सकाळ म्हणते, सई सई तर सकाळीच गेली 8 वाजता. आणि सई म्हणते की आई आज सगळ्यांच्या घरात धांदल उडली असणार आहे, बघ सगळ्यांच्या घरात सगळे उठले असणार आहे, गडबड गोंधळ. ती एक असं गेस करून टाकली. आणि सईचाच डब्बा ना, परी आज नाही आहे तिला डब्बा द्यायला, तर सईचा डब्बा सईजवळ दिला. आणि सगळ्यांना नाश्ता, गरम गरम चपाती आणि गवारीची भाजी. मस्त देशी गवार असले का खूप छान चविष्ट लागते खाण्यासाठी. मसूर डाळ टाकून सुकी केलेली. सगळे एक एक चपाती भाजी चहा असं करून गेलेले आहेत. तर मी आता एकटीच आहे घरात. आता बघा सगळी कामं मी सकाळी सगळे असतानाच आवरले. माझी सगळं धुणं भांडी देवपूजा सकाळी 8लाच आवरलेले. आता काय करतो ते थोडंसं स्वामींचं लिखाण आणि दुसरी गोष्ट थोडी थोडी पूजेची तयारी. दरवेळेस थोडं जास्तीच तयारी करत होते, ह्यावेळेस थोडंसं कमी तयारी चालू आहे, पण चालू आहे तयारी चालू आहे माझी. आणि माहेरचे पण येणार आहेत. आणि तोपर्यंत त्यांनी येईपर्यंत म्हटलं बागेतले जे आपले ढाळं आहेत ना, ढाळं म्हणजे आपलं जे फळांची पानं असतात ते आज पूजेला लागतात ना, म्हटलं ती पण काढून घेऊया, तेही 15 मिनटात येतील इकडं. म्हटलं चला तुमच्याशी पटकन बोलून ती पण तयारी करून घेते. आणि दुसरी गोष्ट आता इतक्या लांब आले तर भाऊला एकतर रजा नाही आहे, रजा नसताना पण तो लग्नाला आलेला आहे. 3 वाजता त्याला शाळेत पोचायचं आहे. आणि आशा त्याच्या घरी जाऊन पण वहिनीला आणि आईला दोघींना पण भेटून यायचं आहे. फक्त एक जेमतेम अर्धा तास असतील इथं, अर्धा तासात मला भेटून मला खाया प्यायचं देऊन माझ्या डवाळ्या पुरवायला आलेले आहेत. तर दोघी पण एवढ्या गडबडीत नको नको बोलताना करून आटले म्हटले आणलेलेच, काय आणले ते आता काय माहिती, आल्यावर मी तुम्हाला दाखवतेच. आणि त्यांच्यासोबत मला आशा त्यांच्या पण घरी जावं लागणार आहे, कारण की बघा एकतर त्यांच्या घरी जास्त आई वहिनी वगैरे कधी गेलेले नाहीत आणि त्यांच्यासोबत पाहुणे आहेत म्हटलं त्यांच्यासोबत मला जावं लागेल. सीमाताईसोबत आई वगैरे गेलेले, आई ह्यांनी गेलेले बहीणबरोबर, आता मला जावं लागणार आहे. तर अर्धा तासाच्या आत एवढं सगळ्या गोष्टी आवरून ते सगळे लग्नाला जाणार आहेत. चला तर आपल्या बागेतले ना सगळे ढाळं वगैरे सगळे काढून घेऊया. ते तुम्हाला पण तर ह्यांना थोडंसं वैरण आणून टाका म्हटलं. थोडं चिंचेचं पाला आणलंय, लागलंच त्यांना चिंचेचं पण पाला टाकून देते. फ्रेश तर खायला येतं, नाहीतर हे एकदा जर सुकलं की नाही मग काय उपयोग नाही. तर सकाळपासून ना एक दोघं आपल्यातून अशी रामफळाची वगैरे पेरूची पानं जी आहेत आपल्यातलं घेऊन गेले. तर चला मी पण काढून घेते आपल्यासाठी. आणि सीताफळाचं एक घेणार, दोन झाले. पेरूचं एक घेते. थोडं थोडं जे गाबुळलेले पेरू आहेत ना, म्हटलं आता हे स्वरा अक्षो येतात ना त्यावेळेस त्यांना तोडून द्यावं म्हटलं, ज्याच्या नशिबात आहे त्याला जातं. तर हे पेरू पण त्यांना देऊन टाकते जाताना. तर पेरूचं एक ढाळं, तीन, आणि आंब्याचं एक घेते. आणि चिक्कूचं एक घेते, म्हणजे पाच होतात. येते ग बाई येते, आले दमा आले तुमच्याकडेच आले. चिक्कूचे एक पाच. तर असे पाच फळांचे ढाळे. तर हे बघा लग्नाचे लक्झऱ्या वगैरे चाललेत. आले आले, अरे बाबा पाहुणे आलेच की. <laughs> अक्षू थांब थांब, तुम्हाला परत टाकते आता. आधी आंधळ गावात आहे म्हटलं लगेच आला रे. सावकाश सावकाश थांब. हो यो बाई गो किती नटली ग. यो बाई गो बघू बघू, तुझं लिपस्टिक पण निघाल नाही की तू झोपली नाही काय गाडीत? नाही झोपले. आले आले आले, ती बारका बारका नटले का बारका बघू, बड्डेचा ड्रेस घालून आले. हा चला, तुझा आहे. संध्याकाळीला घेऊ घेऊ. चप्पल घातली नाही का तू? तिथंच राहिलंय. चला तुला ओ चला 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 चला. पाणी ठेवले भाऊला घेतलं नाही का? कुणाला झाले? स्वराला झाले नाही? भर बाथरूम मध्ये तू भर.
पाणी पी.
ओ उभ्या उभ्या नाही, एक एक होत नाही हो, उठ बसल्या होत नाही, म्हणून एक एक साहित्य असंच उभ्यान गोळा करायला. काय
सही नाही का?
मला याला पटकन हवा एका मिनिटात चहा पटकन.
नको चहा, आराम मी करून पिते.
तुम्हाला तुम्हाला ओके, इथं मसाला बघा. हा? पोरीला पण द्या. चहा मसाला. तुला चहा देतो का?
हे बाकीचं राहू
ताई, आपण जाऊन येऊया का पटकन मग?
राहू द्या मग पिशवीत अशी.
पिशवी दिली आहे, पिशवी. पप्पाला दिले पाणी.
चहा पिणार का?
कर की थांब, मसाला केला स्ट्रॉ करा वहिनी.
हे नको, चहा पित नाही नको.
असं काढ की बाई, कशाला हे करायला लागलं? नको, काढा कॅरी बॅग.
मी करते चहा. अक्षू, सोरा पिणार आहे तुम्ही?
आमच्या गावात नाही ना पद्धत हे, त्यामुळे आम्हाला माहिती
हे नको, ते रिकामं बरं वाटतं.
असं.
ते आमचं पद्धत नाही, नाही बरोबर वाटत नाही मला.
वहिनी, हा मग फ्रेश तिथं सगळं क्रीम पावडर सगळं आहे. हा, तिकडे जा.
मी थांबू इथं जाऊन या.
हा आता ना वहिनीलाच करावं लागणार आहे.
मी एकटीच प्यायची.
आ? करा अगं, तिथे साखर चहापत्ती वहिनी.
हा, घेते चला.
स्वरा, चुळभर अजून एकदा. हा, स्वरला अक्षर द्या दूध काय. हा, चालेल. चला चला, आता आम्ही ना
चहा प्या लवकर.
हा, घाल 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 घाल. नुसती गडबड गडबड येऊन पाच बस. हा, या या, निवांत या. अरे बाबा, अशात आहे झेंडूचं फुल घेऊ काय? ह्याला जरा पाणी घाला की, किती बारीक झाले. हा बस, तुम्हाला शोला राहू दे एवढे. चलो.
सगळे घेऊन गेले आणि काय?
आ बस बाबा.
घेऊन गेले तर म्हणलं.
चल बस झालं, सोडा. दोन तीन लावते, कुठं लावते काम आहे, पावसात फुटते. बास की, लय गडबड करायला आलाय. मला पण ते थतर मतर व्हायला का जमेना पटपट. येऊ का? लागतील बघ सावकाश ताई.
डाग पडतंय, डाग पडतंय मावशी.
साडी बसला, हात काढ वा.
मी ते डाळ्या केल्या अशी लावायला समोर.
हा कर.
त्याचं बी चालू आहे.
बघितलं का? <laughs> ओ आ आई आले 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 आले, थांबा, मी अशा ते हाय. आलेच हे ना घालून. चल, तुला आत कॅरी बॅग देते आता. तुझा हात घाण आहे, तूच घे आता. चल इकडे चल, तिकडे कुठं? हा चला, लग्नाला नटून थटून किती आले, किती नटून आले बघ हे.
डुप्लिकेटच आहे. डुप्लिकेट आहे ती, थोडी मिक्स आहे ही, ते डुप्लिकेट.
ते मिक्स आहे. मम्मी पप्पा तुरीच्या शेंगा आहे त्या. धर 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 धर. मला का माहित, मी आधीच काढून ठेव. हा.
लय लग्न परवाच पुण्याला गेले होते लग्नाला.
आई, पीठ आहे का? असंच होते. बाजरीचं पीठ होतं. मम्मा सोबत जाणार आहे. राहा की, पडशील, मागं पडशील, मागं पडशील. इकडे इकडे इकडे, सावकाश आहे. हा, चावत नाही हो.
मिक्स झालं, ही वेगळं दिसतंय.
ती वेगळी आहे.
कोण? स्वरा स्वरा भावान दिसते.
हा, नाही, मिक्स असं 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 असं.
असं भाऊ असू द्या.
हे ना भावान दिसत नाही सर्व दिसते जरा जरा.
नाही, ही मिक्स द्या, मिक्स झाले.
श्रद्धा.
ही झाली मिक्स बघ.
हा. त्याला दिसते तिला सचिन दिसते, दिसते मम्मी नाही.
हा, ते सेम मम्मी सारखं.
हा.
ही मिक्स झाले, तू मिक्स आहे.
असं असं मध्ये आता नेलपेंट लावले.
तिन्ही तिन्ही.
नाही, असं नाही तसं.
ते तयार झाले, त्या उशीर झाले म्हणून घरात ना.
ते
असं रे,
इथं येऊन तयार झाले.
तयार झालं तिला.
10 मिनिटं तयार होते पण जरा हो, असं नाही, असू दे, असू दे, असू दे.
इथं येऊन तयार झाले, गडबड सगळे. आई, हॅलो.
आम्ही कपडे ठेवून आले अजून.
तुम्ही वय घरी गेला का नाही?
कपडे नाही, पूजा नाही.
अहो, ते तसंच असतंय ते.
आज गुरुवारची पूजा ही ती घाई घाई सगळी.
नाही असते सकाळ सकाळ.
नाही, पूजा आमच्या गावात वारले पण पूजा केलं नाही, जाऊन करायचं.
कोण मारले का?
तिथं काय सासणे ते स्वतःलाच वारले मग कोण.
हा.
मग गावातलं झालं की ते.
तसं करतोय आपल्या तर.
असं माती ही झाल्यावर करतो.
अहो, दुसऱ्यांचं असं ते.
माती झाली का?
तरी नाही झाली बहुतेक.
हा, माती नाही.
दुसऱ्यांचं हो.
दुसऱ्या.
लय भीती आहे पप्पाला इकडे.
त्यांचं काय म्हणते बाबा?
तू पप्पाला भेटते ना आता, आता कसं परवडा? आता मी पहिल्यांदाच बघितले बोलताना.
हिला लय बोलते तुम्हाला, लय बोलते.
सांगू नको. असं करते.
छान तयार झाला वहिनी, इथं आल्यानंतरच तयार झालेत. कशी तयार झालेत हे सांगा. बघू हेअरस्टाईल. हा, हेअरस्टाईल असं.
सिंपल.
चला चला, आम्हीच घालवा लागलोय तुम्हाला.
आता
12:30 लक्षात आहे, 11:15 वाजले. स्वरा चला
चला चला.
पुन्हा सांगायचं, पुन्हा
चला. हा हो या. ए सावकाश जावा, उगं फास्ट जाऊ नका.
ठीक आहे जरा. आम्ही नाही गडबड करत, तुम्ही
उशीर झाला तर काय, लग्नातच मग लय उशीर थांबू नका. है ना?
अहो, ते मोकळेच गेले पण कसं असतंय,
हा, मगच कशाला आपल्याला उगाच त्रास, लांबचा प्रवास आहे.
मोठीच आहे थोडं.
बस का, हे ते पिन नाही टोचत.
टोचत नाही ते.
तो ना आता हे जाते मावशी हो.
2 वाजेपर्यंत परत काढून टाकते.
नाही जात ना, हे होते.
अशा तरी विचार आहे, लग्न झाल्यावर मी येताना कसं येत असते.
काढा चालू असते.
काय सुद्धा ठेवत नाही मी.
चालू असते, काढत काढत चालू.
काहीच ठेवत नाही, कानातलं नाही, गळ्यातलं नाही, काय नाही. मस्त बसलो आहे.
बरोबर.
आता बिंदास्त, किती बी हाला काय नाही. जावा सावकाश जावा, मग काय तर.
भेटायचं असते तर.
जावा सावकाश.
तिकडे दार उघडत पण नाही ना.
नाही.
हा.
अहो, पप्पाशिवाय काय नाही बघा, लय कौतुक करायचं, लय वाटलं पाहिजे.
आई बाप असायला पाहिजे बाबा. पहिला आई बाप असायला पाहिजे मायाला गेल्यावर.
हा, ते तर आहेच की.
हा.
माय वडील आहे, आई आहे म्हणून सगळं होते ना. नाही पण काय होत नाही बाबा.
हा. होत नाही बाई.
आता राहू द्या, असू द्या, चला. हा, सारखं रडायचं नाही.
गावाला वाट मातीच्या काय वाट बघायचं आहे.
एकदा गेल्या माणसात वाट बघायला ना.
अहो, स्टेशन पर्यंत सोडायला यायचं बघा सारखं.
हा.
मग हे व्हायचं नाही, पप्पा दिसत नाही, राहू द्या, नाही मी येतोच असते म्हणायचं, तिथपर्यंत यायचं आणि जाऊपर्यंत काय तर हाय भरायचं, काजू कतरी भरायचं, काय तर भरायचं हाय.
काय रडते का ती आत्या? आत्या रडते.
थांब थांब, हे घेऊन येतो, थांब थांब करतो.
चला टाटा, बाय बाय.
3 दिवस 4 दिवसाचं नाही पंचायत किन्या करत ते बी जगत नाही असं.
श्रद्धा घातल्या जा. बरं असू दे, गाडीत काय होत नाही, जा.
हा, मम्मी पण भीती.
ते बी तुमच्या फोटोत बघितलं आईला लागले.
लय मॉडेल आहे आमची मम्मी, लय भारी आहे मम्मी आमची, लय मॉडेल.
टाटा, हा, बाय बाय. ओ.
सगळ्यांचं तसंच आहे.
गडबड.
काय सांगताय, आमचं बी तसंच.
नाही बाई, आमचं मिस्टर सोडलं तर आम्हाला असं नाही कोण करत बाबा. आमच्या मिस्टर कधी असं रागाराग करत नाही ते. ए, अजिबात नाही.
बबलू बबलू बा.
कधीच नाही. बाय. ढंबी जवळ येत नाही, गाडीत टाटा करते. ताई पण आईला वगैरे घालवायला आले होत्या, तर खूप दिवस झालं असं गप्पा मारलंच नव्हतं दोघी. तर त्याही बसल्या अर्धा एक तास, म्हटलं चला बसू द्या. आणि आईनं काय काय आणलंय ना खायला, त्यातलं पण थोडं त्यांना तसं काढून द्यावं म्हटलं. तर त्यांना पण धपाटे आणि जे जे काय आईनं आणलेलं आहे, तर अशी छान अशी खमंग लाठीवडी आणली आईने थोडं मस्त. काय काय आणले दाखवते. आणि त्याही गेल्या घरी. लागणार आहे मला. तर खाली ना भरपूर असे ना ह्याचे शेंगदाण्याचे लाडू आहेत, मिक्स होईल म्हणून आई त्याच्यावरती कॅरी बॅग टाकलेले. तर हे बघा, लाडू ह्याच डब्यात ठेवीन मी. माझ्यासाठी पौष्टिक आहे म्हणून शेंगदाण्याचे लाडू आणि खमंग असे लाठीवडे आणलेले आहेत. तर आपल्या दुकानातलंच हे चटपटीत नमकीन बिस्किटं काय काय इथं का माहिती. आणि तळणीचे असे भरपूर असे धपाटे आहेत. आणि माझ्यापुरतंच चपाती आणि हरभऱ्याची भाजी आणि जवसा चटणी हे आता ताटात घेऊन खाणार आहे. आणि भरपूर असे ना धपाटे दिले, तर यातले पण धपाटे मी दिले आशा ताईंना. तर हे सगळं आता काढून ठेवणार आहे एका पाटीत. आईची माया ना ती आई वडिलाची, वहिनीची, भावाची, त्यांची माया ती माया वेगळीच असते बघा. कोणी याच्याशी ना कंपॅरिझन करू शकत नाही. तर किती सुंदर छान वहिनीनं धपाटे केलेले आहेत हे बघा. अगदी मस्त असं धपाटे बनवलेत वहिनीनं आणि जवसाची चटणी. हा हा. तर असं ना मला पोच करून गेलेलं आहे हे सगळ्यांनी मिळून, तर एकदम भारी. संध्याकाळचे ना 5:15 वाजलेत. म्हटलं आता चला पूजेची मांडणी करूया. तर सकाळपासून बघा खाली बस उठ होत नाही. बऱ्याच लोकांना वाटते की पहिल्यांदा एका एवढं हे करते तेवढं करते, पण मला काय प्रॉब्लेम आहे ते माझं मला माहिती आहे, त्यामुळे मी माझी तब्येत सांभाळून करत असते. तर सकाळपासून एक एक जुळणी करून <laughs> किचनवरती आणि इथं ठेवत होते आणि एकदमच आता सगळं साहित्य खाली घेतलंय. तर कलेस स्वच्छ धुवून घेतला मी सकाळीच. तर स्वच्छ धुवून तर आपल्या झाडाचं ताजं नारळ आहे आणि कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, हळद, कुंकू टाकलेलं आहे. आणि आता ना वर एक वस्त्र टाकले देवीसाठी आणि त्याच्या खाली तांदूळ तांदूळ टाकूनच विराजमान. आणि सकाळीच ना मी असं घुंगट वगैरे सगळं असं आणून आणून ठेवलं होतं, त्यामुळं पटकन ना देवीचं साज शृंगार मला करता आलंय. तर हे बघा अशा पद्धतीनं. आणि हे जे मुकुट आहे का नाही, हे माझ्या आईनंच मला सोलापुरातून ना घेऊन दिलं होतं, माझ्या सगळ्या बहिणींना आणि स्वतःला पण घेतलेलं होतं. आणि दरवर्षी मी साडी वगैरे नेसवते, पण हे मला वरडा लागेल की अश्विनी जास्तीचं काय दगदग करू नको. तर म्हटलं दगदग नाही तर नाही, तर आपलं मुकुट वगैरे सगळं लागून पूजा करावी.
फक्त इतकंच की केळी आई आणतील येताना मला वाटलं आणि ह्यांना पण यायला उशीर आहे आणि हे आई आणते म्हटलं मी ह्यांना कशा सांगू तेवढंच विसरलं. ठीक आहे, काय हरकत नाही, घरची फळं आहेत. तर आपली ही डाळ डाळ ना एका साईडला असं ठेवून देणार आहे मी. खरंच ना आईची माया असतेच असते, पण वहिनीची पण माया बघा किती आहे. इतकं लग्नाची घाई, परत आज गुरुवार उपवास आणि अण्णा घरात होते आणि दुकानात होते. विशेष म्हणजे त्यांना ना दुपारचा जेवणाचा डबा देऊन यावं लागतो, मुलींचा आवरावं लागतो. एवढ्या घाईनं ना माझ्या डोहाळ्या पुरवायला इतके पदार्थ आणले आहेत. आणि विशेष म्हणजे लग्न तर 12:30ला होतच होतं, सोलापुरातून सांगोला यायला पण खूप उशीर लागतो, परत आशाताईला पण भेटायचं होतं, परत माझं खाणं. ते म्हणतात की जिथं प्रेम आहे ना तिथं आपोआप ओढून आणत असतं. तर भरपूर असे पदार्थ आईने आणलेले, खरंच खूप छान वाटलं मला आणि खूप आवडीनं मी सुद्धा खाल्लेलं आहे. जे माझं घरचं जेवण मी बनवलं होतं ना ते मी जेवण आज खाल्लंच नाही. जी हरभऱ्याची भाजी आणि चपाती होती का तीच मी खाऊन घेतलेली होती. आणि इथं ना भरपूर फुलं वगैरे आणून देवीची आरास करेल तेवढं कमीच आहे. दरवर्षी मी दुसऱ्या ठिकाणी पूजा करते पण उठबस पण होत नाही आणि दरवर्षी मी साडी नेसवते, थोडेसे साध्या पद्धतीनेच माझी पूजा चालू आहे. तशी मला हे लग्नाला जाताना ताकीदच दिली होती की जास्तीचं अश्विनी उठबस काय करू नको. त्यामुळं मी सगळं जे काय साहित्य आहे का सकाळपासून एक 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 जमवायचं आणि एकदमच सगळं ना देवाऱ्यावरती ठेवले होते. म्हणजे एका जागी बसून सगळं, म्हणजे मुली पण नसणार मदतीला, परत सईपरी आल्या त्यावेळेस मी सगळं सामान माझं एकत्र करून ठेवलेलं होतं. त्यामुळे मला एकदम सोपं पडलं पूजा करण्यासाठी आणि ब्लॉग पण खूप मोठा होईल म्हटलं आणि स्वयंपाक पण मला बनवायचं होतं. पण पूजा करून आरती वगैरे करूनच मग मला स्वयंपाकाला घ्यायचं होतं, कारण एका ठिकाणी ना बांगड्याचं आणि हळदी कुंकवाचं पण कार्यक्रम होतं, ते पण आटपायचं होतं, कारण की लग्नाचे दिवस आहेत. त्यामुळं घरी येणं जाणं इकडं तिकडं जाणं जरा व्हायला लागलेलं आहे. बांगड्याला काय मी परीलाच पाठवणार आहे, पण काही तयारी असते ना. पूजा ना पूर्ण मांडून झाले आणि आरतीचं ताट खाली ठेवायचं नाही म्हणून हा स्टँड घेतलाय मी. आणि आज सही वाचणार आहे आज आणि मी आज ऐकणार आहे. थांब आधी ह्याला हळदी कुंकूला देवीला आणि आता एक यंत्र आहे, ह्या यंत्राला इथे एक हळदी कुंकूला. मग सुरुवात स्वतःला पण लावून घे.
कुठं? इथं इथं.
हा लाव, हळद पण लाव.
थांब आता. महालक्ष्मी देवीची कहाणी. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. श्री रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं आणि तिचं भांडण होई. पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःखी गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा तिचा संसार सुखा समाधानाने चालू लागला. पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसेरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवांना पाहिलं, ओळखलं, परत लगबगीनं घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधरानं माणसं पाठवली.
भावना पूर्ण करेल ती अगदी शोकाने पाठक गुरुजी रमला गुण गाता गाता प्रसन्न वदन प्रसन्न होती सर्व भक्ता. जय देवी जय देवी जय लक्ष्मी माता.
या आरतीत बघू.
रात्री
शोभाला आले.